महाराष्ट्र राज्याचा 65वा स्थापना दिनानिमित्त आज आपण एकत्र आलो आहोत. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी ज्या हुतात्म्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्यांना मी प्रथम अभिवादन करतो. महाराष्ट्र दिनाच्या या कार्यक्रमात आपण सर्वजण उत्साहानं सहभागी झालात त्याबद्दल सर्व उपस्थित स्वतंत्र सैनिक, माजी सैनिक, लोकप्रतिनिधी, नागरिक, पत्रकार, अधिकारी बंधू व भगिनींचं मी स्वागत करतो व आपणास महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. 1 मे हा महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिन. याच दिवशी 1960 साली स्वतंत्र महाराष्ट्र राज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली. महाराष्ट्राचा ऐतिहासिक, सांस्कृतिक, सामाजिक वारसा फार मोठा आहे. देशाच्या प्रत्येक विधायक उपक्रमात महाराष्ट्र नेहमीच अग्रस्थानी राहिला आहे. प्राचीन संस्कृतीचा वारसा सांभाळत असतानाच देशाच्या विकासातही महाराष्ट्राने मोलाचे योगदान दिले आहे. महाराष्ट्राच्या धार्मिक सुधारण्याचा व सामाजिक सुधारण्याचा इतिहास प्रेरणादायी आहे. महाराष्ट्र ही जशी संतांची भूमी आहे तशीच शूरवीरांची भूमी आहे. या भूमीला पराक्रमाची, त्यागाची व देशप्रेमाची परंपरा लाभली आहे. छत्रपती शिवरायाने रयतेचे राज्य स्थापन करून सर्व धर्म समभावाची शिकवण दिली. छत्रपती शिवाजी महाराजची प्रेरणा घेऊन महाराष्ट्रातील क्रांतीवीरांनी इंग्रजांविरुद्ध लढा उभारला. देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत गाडगेबाबा, संत तुकडोजी महाराज यांच्यासारख्या संतांनी महाराष्ट्रात सामाजिक समतेचा विचार रुजवला. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारख्या समाज सुधारकांनी समाज प्रबोधनाचं आपले आयुष्य खर्ची घातले. त्यांनी केलेल्या कार्यामुळे महाराष्ट्राची पुरोगामी राज्याशी ओळख बनली आहे. महाराष्ट्राने आत्तापर्यंत विविध क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतली आहे. देशाच्या सामाजिक जडणघडणीत आणि प्रगतीमध्ये महाराष्ट्राचे योगदान महत्त्वपूर्ण आहे. राज्याच्या विकासामध्ये आपल्या पूर्वजांनी दिलेले योगदान आणि वैभवशाली इतिहास जपत प्रगतीचे नवनवीन शिखरे सर करण्याचा निर्धार आपण महाराष्ट्र दिनी व कामगार दिनाच्या निमित्तानं करूया. उपस्थित आपणा सर्वांना आणि जिल्ह्यातील सर्व नागरिकांना पुन्हा एकदा महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.